गळ्यावर खोलवर वार, श्वासनलिका आणि रक्तवाहिन्या तुटल्या. महादेव मुंडेंचा पोस्टमार्टम रिपोर्ट वाचून अंगावर काटा आला. अंजली दमानिया. गेल्या काही दिवसांपासून राज्यभरात गाजत असलेल्या बीडमधील महादेव मुंडे प्रकरणाबाबत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी भाष्य केलंय. महादेव मुंडे यांचा शवविच्छेदन अहवाल अतिशय भयानक आहे. धारदार शस्त्राने मानेवर खोलवर वार केल्यामुळे महादेव मुंडे यांची श्वसननलिका कापली गेली. हे वाचून माझ्या अंगावर काटा आला. मी ज्ञानेश्वर मुंडे यांच्यासोबत बोलणार आहे आणि जी लागेल ती मदत करणार आणि न्याय मिळवून देणार असं आश्वासन अंजली दमानिया यांनी दिलंय. त्या बुधवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या. अंजली दमानिया यांनी बुधवारी योगेश कदम यांच्या आईच्या नावे असलेल्या मुंबईतील सावली बारला भेट दिली. समतानगर पोलीस स्टेशनमध्ये मला या प्रकरणातील FIRची कॉपी देण्यात आलेली आहे. इथल्या सिनियर PIला काही माहिती नव्हती, त्यांच्याकडे माझ्या प्रश्नांची उत्तरं नव्हती. या संदर्भात कुठलीही चौकशी झालेली नाही. बारचे मालक बोलत होते. बार दुसरा व्यक्ती चालवत होता. योगेश कदम यांचा दावा मला मान्य नाही. मी त्यांच्या विरोधात लढा देणार आहे. योगेश कदम यांचा गृहमंत्र्यांनी राजीनामा मागायला हवा अशी मागणी अंजली दमानिया यांनी केलेली आहे.
आत्ता मी समतानगर पोलीस स्टेशनला येऊन मला ज्या काही डॉक्युमेंट्स हवे होते त्याची आता चौकशी केली, तर मला आत्ताच्या घटकेला FIRची कॉपी जे एक पब्लिक डॉक्युमेंट आहे ते देण्यात आलंय आणि त्याच्यात मला खरंच आत्ता खरं धक्का बसलाय की इकडच्या सिनियर PIना त्या प्रकरणाबद्दल काहीही माहिती नव्हती. ते पहिल्यांदा हे डॉक्युमेंट वाचतायत असं मला जाणवलं. त्यांना याच्यात मी प्रश्न जे विचारले त्याची उत्तरं त्यांच्याकडे नव्हती. मी पहिला साधा प्रश्न विचारला की त्याच्यात आरोपी किती होते हे त्यांना माहीत नव्हतं. मी त्यांना सांगितलं की 32 आरोपी होते, तर तेव्हा ते FIRची कॉपी बघताय, ते म्हणे नाही नाही 32 नव्हते. मग त्यांनी डॉक्युमेंट बघितल्यानंतर त्यांना कळलं की 32 आरोपी होते. ती जी चौकशी आहे आत्ताच्या घटकेला कुठेही चाललेली नाही, कुठलीही चौकशी त्याच्यावर चालू नाही आहे. आत्ताच्या घटकेला पोलिसांनी मला वाटतं FIR करायचा म्हणून केला, कारण कसं असतं हे राजकारणात असेच सगळे धंदे असतात. चौकशा होत आहेत असं सांगितलं जातं, मुळात चौकशा होताना खरं काहीच ग्राउंडवर होताना आपल्याला दिसत नाही. मी त्यांना विचारलं की त्या बारचे मालक जे कदम म्हणत होते की आम्ही दुसऱ्यांना चालवायला देऊन टाकलेलं होतं, ते कोण होते ह्याचं उत्तर त्यांच्याकडे नव्हतं. अग्रीमेंटची कॉपी घेतली आहे का, ती त्यांनी दिलेली नाही आहे. दाखवा म्हणून सांगितलं, ती पण नाही आहे. आत्ताच्या घटकेला परवान्याच्या कॉपी आहे CP ऑफिसमध्ये, तिथे काही रूम नंबर 10 का काहीतरी आहे, तिथे त्या कॉपीज आहेत असं सांगण्यात आलं. म्हणजे आत्ताच्या घटकेला हा फक्त एक राजकारणाचा एक भाग ती करायची म्हणून FIR केलेली आहे, त्याच्यावर पुढे काही झालं नाही. त्याच्यात 7 जणांना अटक झाली होती. ज्या दिवशी अटक झाली त्याच्या त्या दिवशी त्यांना बेल मिळाली असं यांनी मला सांगितलंय. बाकीच्यांना नोटिसा पाठवण्यात आल्या, ते ठीक आहे, आपण समजू शकतो की कायद्याचा एक भाग आहे, पण आत्ताच्या घटकेला चौकशी होताना मला आत्ता यांच्या बोलण्यावरनं तरी बिलकुल जाणवलेलं नाहीये. त्यामुळे राजकारणच केलं जातं. तुम्ही यांच्यावर आरोप करायचे, त्यांनी तुमच्यावर आरोप करायचे, तुमची चूप आमची चूप, हा जो सगळा गोंधळ चाललाय ना, मला त्याच्या विरुद्ध, म्हणूनच मी इथे तडमडत हे सगळे पेपर घ्यायला का आले, <coughs> कारण योगेश कदम नावाचा जो व्यक्ती आहे, जो गृहराज्यमंत्री आहे, तो जर डान्स बार त्याच्या आईच्या नावाने परवाना असेल तर मला ते मान्य नाही. देशात कारवाई जी आहे ती प्रत्येक माणसावर झाली पाहिजे, सामान्य माणसावर जी होते ती मंत्र्यावर देखील झाली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला लढा तयार करायचा आहे. मी हे सगळे डॉक्युमेंट्स अगदी इत्थंभूत त्याची माहिती घेऊन लीगली त्यांच्या विरुद्ध फाईट करणार आहे. <coughs> आणि मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांना ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. ताबडतोब त्यांना त्या पदावरनं राजीनामा द्यायला त्यांनी सांगितलं पाहिजे आणि तो दिला नाही तर लीगल बॅटल लढायला मी समर्थ आहे आणि ती मी लढणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Beed.